श्रीकृष्ण विहार धामणगाव रेल्वे येथे त्या ठिकाणी असणाऱ्या नागरिकांना वाटले की आपल्या भागात मंदिर असावे. सर्व महिला व पुरुषांनी एकमत करून त्या ठिकाणी शिवमंदिराची तयारी करून श्रीकृष्ण विहार येथे शिवमंदिराची प्राणप्रतिष्ठा केली. मंदिरामध्ये सुंदर अशी शिवलिंगाची तसेच गजानन महाराज, पार्वती माता, हनुमानजी, नंदी इत्यादी मूर्त्यांची स्थापना करण्यात आली. त्या ठिकाणी महाशिवरात्रीनिमित्त अनेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच भजन, कीर्तन व शिवपालखीची शहरात परिक्रमा काढण्यात आली. महाशिवरात्रीच्या दिवशी त्या ठिकाणी शिवभक्तांनी एकच गर्दी केली होती. हजारोंच्या संख्येत त्या ठिकाणी शिवभक्त दर्शनासाठी आले होते. परिसरातील सर्व युवक, महिला, पुरुष यांनी सहकार्य करून शिवमंदिर निर्माण केले. शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. हजारोंच्या संख्येत भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. शिवमंदिरामुळे त्या परिसराला एक आगळेवेगळे रूप आले आहे.
श्रीकृष्ण विहारमधील सर्व रहिवाशांच्या अथक परिश्रमामुळे आपल्या श्रीकृष्ण विहारमध्ये जे श्री नर्मदेश्वर मंदिरची यथातथ स्थापना झाल्यामुळे आम्ही सर्व रहिवाशांचे खूप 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 धन्यवाद मानतो.
इथे कसे कसे प्रोग्राम घेतले गेले?
यामध्ये 7, 8, 9 तारखेपासून आम्ही 8, 7 तारखेला हवन, मूर्तीस्थापना, त्याच्यानंतर शोभायात्रा असे अनेक कार्यक्रम आम्ही आयोजित केले होते. आज दिनांक 9 रोजी सर्व भक्तमंडळासाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व भक्तगणांनी आम्हाला सहकार्य केले त्याबद्दल धन्यवाद.
AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.